स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये फेरबदलाची शक्यता आहे. आज मंडल अध्यक्षांची घोषणा होणार आहे. महिना अखेरीस जिल्हाध्यक्षांच्या नावावरही शिक्कामोर्तब केला जाईल. महाराष्ट्र भाजपमधील रखडलेल्या संघटनात्मक नेमणुकांना वेग आलेला आहे. राज्यातील 1200 मंडलांना नवे अध्यक्ष मिळणार आहे. त्यामुळे या अध्यक्षांची आज घोषणा केली जाणार आहे. त्यामुळे या ठिकाणी नेमकी कोणाची वर्णी लागते हे पाहावं लागेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांच्याकडून. मनोज, आज भाजपमधील मंडल अध्यक्षांची घोषणा होणार आहे, काय अधिक माहिती?
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपामध्ये मोठे फेरबदल होणार आहेत आणि त्याची आज भाजपकडून आपण मंडळ अध्यक्षांची घोषणा होणार आहे आणि आपण महिन्या अखेरीमध्ये जिल्हाध्यक्षांची घोषणा होणार, पण त्या अगोदर एक कार्यशाळा देखील होणार आहे आणि त्यानंतर आपण बघितलं तर महाराष्ट्रात भाजपातील रखडलेल्या संघ नेमणुकांना देखील वेग येणार आणि राज्यातील 1200 मंडळांना आता नवीन अध्यक्ष देखील मिळणार आहे. पण आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हे बदल करण्यात येतात आणि या पार्श्वभूमीवरती आज घोषणा देखील करण्यात येणार आहे मंडळ अध्यक्षांची आणि त्यासाठी आता कोणाकोणाची नावं देखील घेतली जातात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या घोषणेकडे आपले लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद मनोज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.